सरकारला नाही तर मागच्या वेळेस सारखं होऊन जाईल का 2 लाख पर्यंत कर्ज माफ, ज्यांनी भरलं नाही ते नाही.
नाही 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 सातबारा कोरा म्हटलं आहे आणि आमची यात्रा सातबारा कोरा कोराची आहे. त्याच्यानं करायचं असेल तर कोराच करावं लागेल आणि ज्यानं कर्ज दिलं भरलं त्याला पण पैसे द्यावं लागेल. आणि आता सक्तीची वसुली खास करून कुठल्याही बँकेच्या मॅनेजरनं सक्तीची वसुली कर्जमाफी होईपर्यंत केली तर त्याच्या थोबाड्यात मारल्याशिवाय राहणार नाही. आम्ही त्याच्यासाठी एक आंदोलन मुंबईच्या मेन बँक ब्रँचमध्ये पण करणार आहोत.
त्याच्यात तुमची पण बँक सामील आहे.
माझी बँक, मी अध्यक्ष आहे तेपर्यंत सक्तीची वसुली होणार नाही. मी आहे ना, मी जबाबदारीनं बोलतोय, राजीनामा फेकून दिवस आलेले, पण सक्तीची वसुली होणार नाही जेथपर्यंत कर्जमाफी होणार नाही तोपर्यंत. आणि ते जर केली तर मग त्याचा जो लढाई तेव्हा आमच्यासोबत आहे. अधिक 200 गुन्हे दाखल झाले तरी 72 आम्ही लढू, त्यासाठी आम्ही सज्ज आहोत. ती लढाई आम्ही आरपार करणार आहोत आणि नव्याचं जुन्याचं नवं सरकारनं लगेच केलं पाहिजे, हे सुद्धा आम्हाला सरकारकडून अपेक्षा आहे.
तरी या अधिवेशनामध्ये अपेक्षित आहे का आपल्या आता जे अधिवेशन आहे?
या अधिवेशनमध्ये मला वाटतं सगळ्या शेतकरी मजुरांनी, दिव्यांगांनी, सगळ्या आमदारांना SMS करा का तुम्ही कोणत्याही पार्टीचे असू द्या, पण जर कर्जमाफीचा ठराव विरोधी पक्षनेत्यांना आणला तर सगळ्या पक्षातल्या आमदारांना तो ठराव मंजूर करावा. एवढं जरी विधानसभेतल्या ज्या ज्या शेतकऱ्यांचं मत ज्या आमदाराला पडलं आणि शेतकऱ्याचे मतं घेणाऱ्या आमदारांना एवढं करावं आणि त्याच्याकडून सरकार लोकांना करून घ्यावं, ते सुद्धा अपेक्षा.